मागच्या 10 महिन्यात मी पहिल्यांदाच पूर्ण रात्रभर झोपू शकले. म्हणजे रात्री झोपले ते पहाटेच उठले. अदरवाईज मागचे 10 महिने झालं मी रात्रीची पूर्ण झोप घेऊ शकले नाही. हा अनुभव सांगितला माझ्या एका स्टुडंटनी जेव्हा ती परवा मला भेटली होती. ॲक्च्युली ज्यावेळेला मी क्लासेस घेते त्याच वेळेला काही पर्सनल काउन्सिलिंग सेशन्स पण मी घेते, ज्या स्टुडंटसोबत डिरेक्टली कनेक्टेड होणं शक्य आहे अशा स्टुडंटसोबत, आणि जे आजूबाजूला राहतात त्यांना प्रत्यक्षात भेटून आणि काही लोकांसोबत फोनवरून. आणि हा एक्सपिरियन्स जेव्हा तिने सांगितला, ती शेवटी असं म्हणाली की तुम्ही सांगितलेल्या फक्त काही टिप्स फॉलो केल्या आणि माझा इतक्या दिवसांचा प्रॉब्लेम हा अगदी सहजपणे सॉल्व्ह झाला. तर स्टोरी अशी आहे की ज्यावेळेला मी काही काउन्सिलिंग सेशन्स घेते, माझ्याकडे मोस्टली अशाच विद्यार्थिनी, अशाच महिला येतात, अशाच फिमेल येतात ज्या खूप जास्त फॅमिली प्रॉब्लेम्समधून जात आहेत, ज्या ॲक्च्युली स्टक झालेल्या आहेत कुठेतरी, त्यांना लाईफमध्ये खूप काही अचीव करायचं आहे, पण फॅमिली प्रॉब्लेम्स असतील, काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील, काही फिजिकल प्रॉब्लेम्स असतील, याच्यामुळे त्याच्यातून बाहेर पडणं त्यांना कठीण जातं आहे. आत्ता ज्या स्टुडंटबद्दल मी बोलत आहे ती एका मुलाची आई आहे. तिचा मुलगा आत्ता सध्या 10-10.5 महिन्यांचा आहे आणि अर्थात खूप सगळे फॅमिली प्रॉब्लेम्स ती फेस करते. अर्थात मी तिचं नाव इथे रिव्हील नाही करू शकत, कारण तिच्या फॅमिली लाईफमध्ये खूप सगळे नंतर मग प्रॉब्लेम्स सुरू होते. तर ती मुलगी जिचं बाळ आत्ता 10-10.5 महिन्यांचं आहे, तिचा प्रॉब्लेम हा की ज्यावेळेला बाळ तिचं अगदीच लहान होतं, 3-4 महिन्यांचं, तोपर्यंत ती आईकडे राहिली. पण त्याच्यानंतर ज्यावेळेला ती तिच्या मिस्टरांसोबत आली, तिचे मिस्टर बाहेर एका ठिकाणी काम करतात, तिच्या घरून तिच्यासोबत हेल्पसाठी म्हणून किंवा बाळाला सांभाळण्यासाठी म्हणून राहायला कुणीही आलं नाही. आणि मग ती आणि तिचा नवरा दोघांनी मिळून बाळाची काळजी घ्यायची आणि घरचं सगळं काम सांभाळायचं हे ठरवलं. ती खूप लकी आहे या बाबतीत की तिचा नवरा तिला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट करतो, पण बाळ सांभाळत सांभाळत अभ्यास करणं ही तिच्यासाठी तारेवरची कसरत होती. कारण आत्तापर्यंत असं होतं की हां, मला आत्ता अभ्यास करायचा आहे तर मी अभ्यास करेन, मला आत्ता रेस्ट करायची तर मी रेस्ट करेन, मला आत्ता हे काम करायचं तर ते मी काम करेन. पण आता मात्र तिचं स्केड्यूल असं झालं की ज्या वेळेला तिचं बाळ म्हणेल की मला आत्ता भूक लागली आहे, त्यावेळेला तिला त्याला फीड करावंच लागतं. जेव्हा तिच्या बाळाला झोप आली आहे तेव्हा तिला त्याच्यासोबत असणं गरजेचंच आहे. ती कुठलंही काम करत असेल आणि मधूनच जर बाळ रडलं तर तिला आहे तसं ते काम सोडून बाळाला पाहावं लागतं. आणि त्यातच सांभाळायला दुसरं कोणी नसल्यामुळे बाळाचं आजारी पडणं असेल, रात्र रात्रभर जागणं असेल, या सगळ्या गोष्टी त्याच्यासोबत आल्या. आणि मग छोटी मोठी भांडणं जशी प्रत्येक घरात होतात तशी तिची आणि तिच्या नवऱ्याची पण भांडणं व्हायला लागली.
झालं असं की तिचा नवरा जो काही वेळ तिच्यासाठी आणि बाळासाठी देत होता, काही कामामुळे म्हणा किंवा बाहेरच्या लोकांमुळे म्हणा, तो वेळ काहीसा कमी झाला आणि याच्यामुळे हिचं फ्रस्ट्रेशन वाढलं. आधी तर कोणाचा सपोर्ट नाही, कोणी सोबतीला नाही, कोणाची हेल्प नाही, बाळाचं काही दुखलं खुपलं तर ते समजण्या इतके हे दोघेही अनुभवी नाही आहेत आणि सांगणारं कोणी मोठा माणूस घरात नाही आहे. आणि त्याच्यात ज्या छोट्या मोठ्या कामांमध्ये नवऱ्याची मदत होतीये ती पण थोडीशी कुठेतरी बंद झाली. रात्रभर झोप नाही आणि त्यात सकाळी उठून परत संध्याकाळपर्यंत होणारी तारेवरची कसरत, त्याच्यामुळे अभ्यास नाही आणि याच्यामुळे येणारं फ्रस्ट्रेशन, या सगळ्यामुळे म्हणजे फक्त गिवअप करणंच नाही तर अगदी म्हणजे एक्स्ट्रीम लेवलचे निगेटिव्ह थॉट्स जे आहेत ते तिच्या मनामध्ये यायला लागले. एक प्रकारचा गिल्ट पण आहे की आपण अभ्यास करतोय तर आपण तो वेळ बाळाला नाही देऊ शकत आहे आणि मग त्याच्यामुळे कुठेतरी आपलं बाळाकडे दुर्लक्ष होतंय का हे, किंवा कधी कधी आपल्यालाच आलेल्या फ्रस्ट्रेशनमुळे त्याच्यावरती होणारी चिडचिड, नवऱ्यासोबत होणारं भांडण, या सगळ्या गोष्टींमुळे तिला एक स्वतःबद्दल पण एक राग यायला लागला आणि हे काय होऊन बसले आपल्या लाईफमध्ये. म्हणजे जो तिच्या लाईफमधला सगळ्यात आनंदाचा क्षण किंवा सगळ्यात आनंदाची गोष्ट होती ती तिच्यासाठी आता सगळ्यात त्रासदायक गोष्ट तिला वाटायला लागली. आणि फायनली मग का कोणास ठाऊक तिला असं वाटलं की आपण एकदा बोलायला पाहिजे, म्हणून ती माझ्याशी येऊन बोलली आणि मी तिला फक्त विचारलं की उठल्यापासून झोपेपर्यंत एक्झॅक्टली टाइम टेबल काय आहे. अर्थात तिने जे काही सांगितलं त्याच्यातून एवढं तर लक्षात होतं की तिला फ्री टाईम हा कसलाच मिळत नाही आहे. उठल्यापासून झोपेपर्यंत घरातलं काम आहे, बाळाला पाहायचं आहे, काम करता करता सोडून बाळाला पाहणं, अभ्यासाचं तर लिंकच लागत नाही आहे, कारण कुठलाही टॉपिक वाचायला घेतला, 4 ओळी वाचल्या की मधून उठावं लागतंय, एखादा टॉपिक असा समजायला लागतोय तोपर्यंत उठावं लागतंय, क्वेश्चन पेपर सोडवायला घेतला, पूर्ण क्वेश्चन पेपर एका सिटिंगमध्ये नाही सोडवू शकत आणि याच्यामुळे खूप जास्त फ्रस्ट्रेशन येते. आणि दुसरा मुद्दा हा की जी हेल्प मिळते ती आत्ता 2-3 दिवसामध्ये फारच कमी झाली आहे आणि मग मनातलं बोलायचं कुठे, ते मनामध्ये साचून राहणं, याच्यामुळे थोडासा त्रास व्हायला लागला. तिला मी फक्त एक प्रयोग करायला सांगितलं, एक 7 दिवसांसाठी फक्त ही गोष्ट ट्राय करायची म्हणून सांगितलं आणि त्याच्यानंतर आपण पाहूयात की काय होतंय, अदरवाईज आपण वेगळं काहीतरी करूयात असं मी तिला सुचवलं. अर्थात मला इतका काही एक्सपिरियन्स नाही आहे, बट हां मला हे नक्की माहिती होतं की तिचा जो काही त्रास आहे तो जितका फिजिकल आहे त्याच्या कितीतरी पट जास्त तो मेंटल आहे आणि तिच्या मेंटल त्रासाला ऑब्व्हियसली आजूबाजूची सिच्युएशन, आजूबाजूच्या लोकांचं वागणं, तिच्या लाईफमध्ये घडणाऱ्या गोष्टी या सगळ्या तर जबाबदार आहेत, पण त्याच्यासोबतच कुठे ना कुठेतरी ती ज्या पद्धतीने विचार करते, ज्या चाकोरीतून विचार करते ती गोष्ट जास्त जबाबदार आहे.
आणि मग मी तिला सांगितलं की एक गोष्ट फक्त करायची, उद्यापासून ट्राय करायचं, उठल्यानंतर शक्यतो बाळ उठायच्या अगोदर उठणं आणि स्वतःची आंघोळ आणि जी घरातली छोटी मोठी कामं आहेत जी तुला करून घेणं शक्य आहे तेवढी कामं करून घ्यायची. जेव्हा बाळ उठेल त्यावेळेला फुल म्हणजे complete attention give to your baby, फक्त आणि फक्त बाळ, त्याच्यासोबत बसायचं, त्याच्यासोबत खेळायचं, त्याच्यासोबत गप्पा मारायच्या. अँड then मग बाळाचं खाणं पिणं, त्याची आंघोळ, त्याचं झालं की तो झोपून जाईल. जेव्हा बाळ झोपी जाईल पटकन उठायचं आणि तुझं जे काही बाकीचं काम असेल, मे बी स्वयंपाक असेल किंवा दुसरं काम असेल ते करायचं. जर ते काम नसेल तर पुस्तक घेणे आणि बसणे. कमीत कमी 1 तास 1.5 तास तरी बाळ झोपेल, तेवढ्या वेळेमध्ये तुझं जे काम आहे, जे काही स्टडी टार्गेट आहे ते करून घ्यायचं. Then जेव्हा बाळ उठेल तेव्हा अगेन फ्रेश माइंडनी त्याला अटेंड करायचं, बिलकुल किरकिर न करता, आणि त्याला जेवढा टाईम आवश्यक आहे तेवढा वेळ देण्याचा प्रयत्न करायचा. थोडा वेळ त्याच्याबरोबर खेळ, त्याला काहीतरी खायला घाल. अँड then ज्यावेळेला बाळ खेळते त्यावेळेला तू त्याच्याशी गप्पा मारत मारत तुझं काम कर. गाणी गुणगुणणं असेल, वेगवेगळे मंत्राज असतात ते चांट करणं असेल, कुठलीही गोष्ट किंवा तुझ्या जे मनामध्ये येते ते बाळाशी बोलणं, बट निगेटिव्ह गोष्टी सोडून हे करत करत कर. तिसरा मुद्दा, अशा पद्धतीने ज्यावेळेला तुझं स्केड्यूल सेट होईल, do not expect की तुझ्या नवऱ्याने प्रत्येक गोष्टीमध्ये तुला मदत केली पाहिजे. अर्थात जसं तुला काही महिन्यांपासून त्रास होतोय तसंच तो तुझ्या नवऱ्याला पण होत असेल, कारण एकतर फॅमिलीकडून सपोर्ट नाही ही गोष्ट जितकी तुझ्यासाठी त्रासदायक आहे कदाचित त्याच्यापेक्षा जास्त त्याच्यासाठी त्रासदायक असेल, कारण त्याच्या फॅमिलीतून कोणी आलेलं नाही आहे आणि त्यामुळे त्यालासुद्धा कुठेतरी ही गोष्ट मेंटली टॉर्चर करत असेल. प्लस त्याचा जॉबचा स्ट्रेस असू शकतो. आणि जसं एक महिला घरामध्ये बांधून ठेवून म्हणजे बांधून ठेवल्यासारखी राहू शकते, एक पुरुष जनरली नाही राहत, त्याची मेंटॅलिटी तशी नसते. सो त्याला जास्त वेळ घरामध्ये राहणं हे त्यालाही कुठेतरी आता त्रासदायक वाटलं असेल. सो त्याला थोडंसं फ्री कर. अँड then तो जेव्हा बाहेरून येईल त्याला हसत हसत बोल. जरी तुला आतून कितीही राग येत असेल, कितीही असं वाटत असेल की यार मी आता काय करू, म्हणजे मला जाम भांडायचं आहे, स्टील शांत राहायचं. जर खूपच भांडायचं वाटतंय मोठ्या मोठ्याने गाणे म्हणत बाळाला खेळवायचं. हे थोडंसं कठीण वाटेल बट ट्राय करून पहा. अँड then बाळाचं काम, बाळासोबतचा वेळ बाळासाठीच द्यायचा. बाळ झोपले त्यावेळेत तुझं काम आणि अभ्यास करून घ्यायचा. तू लकी आहेस की बाकी लोकांची जबाबदारी किंवा बाकीची हजार कामं तुझ्या पाठीमागे नाही आहेत. तुला फक्त तुझं नवऱ्याचं काम आणि तुझ्या घरातलं काम म्हणजे तुझा अभ्यास हे जे आहे ते फक्त सांभाळायचं आहे आणि प्लस बाळाला सांभाळायचं आहे. याने बाळ पण हेल्दी राहील. आणि तू मेंटली जर शांत असशील तर ऑब्व्हियसली त्याचा इफेक्ट बाळाच्या सगळ्या दिनचर्येवरती होणार आहे. आणि तिने हे सुरू केलं.
अँड डे वन, पहिल्याच दिवशी, म्हणजे पहिल्या दिवशी तिची ना नवऱ्यावरती चिडचिड झाली ना बाळावरती चिडचिड झाली. बाळासोबत मन भरून खेळण्यामुळे तिला एक सॅटिस्फॅक्शन पण मिळालं. तो जो एक गिल्ट होता ना मनामध्ये की कुठेतरी आपण आपला वेळ कमी, म्हणजे आपण वेळ द्यायला कमी पडतोय का, की आत्ता त्याला माझी गरज आहे आणि त्यावेळेला मी त्याच्याजवळ नाही आहे, मी कामामध्ये गुंतले किंवा मी अभ्यासामध्ये गुंतले आणि मी त्याच्याकडे दुर्लक्ष करते, हे होतंय का? आणि मग संध्याकाळी तिला ते सॅटिस्फॅक्शन फील झालं की म्हणजे आजचा दिवस छान गेला. आणि विशेष म्हणजे तो पूर्ण दिवस तिने एकटीने बाळाला सांभाळून तिचं बाळ थोडंसंही रडलं नाही, तिची चिडचिड झाली नाही. घरातली सगळी कामं, ज्या कामांसाठी तिला नवऱ्याची मदत लागायची ती कामं पण तिने स्वतः केली आणि तीही व्यवस्थितपणे पार पाडली. त्या दिवशी रात्री ती झोपली अँड काहीतरी पहाटे 3-3:30च्या दरम्यान ती उठली, बट तिची झोप पूर्ण झालेली and she was feeling like की यार मी किती दिवसांनी अशी झोपली आहे की मी रात्री 11-11:30ला झोपले आणि 3-3:30ला उठले, अदरवाईज म्हणजे रात्रीत तर 5-6 वेळा मला उठावं लागतं बाळामुळे. त्या दिवशी विशेष म्हणजे तिचं बाळ पण शांत झोपलं. दुसऱ्या दिवशी सेम रुटीन तिने फॉलो करायला सुरुवात केली, पण असं झालं की संध्याकाळी 4-5च्या सुमारास थोडंसं म्हणजे नाही आता माझी चिडचिड होते, कारण माझ्या वागण्यात जो बदल झाला आहे, मी विचारत नाही आहे किंवा मी भांडत नाही आहे आणि तरी माझा नवरा मला काहीच काही विचारत नाही आहे, मला अटेन्शन मिळत नाही आहे, ही फिलिंग कुठेतरी तिला यायला लागली. अँड then तिने मला कॉल केला आणि म्हटली की मला आत्ता असं होतंय की मला असं वाटतं की नाही मी त्यांना विचारावं की तुम्ही का लक्ष नाही देत आहात, तुम्ही का मदत करत नाही आहात, मी काल दिवसभर एकटीने बाळाला सांभाळलं, मी एकटीने सगळं मॅनेज केलं, तुम्ही कसं नाही मला विचारलं. मी तिला म्हटलं तुला कितीही आतून विचारावंसं वाटलं ना हा विषय काढायचा नाही, तू दुसऱ्या कुठल्याही विषयावरती डिस्कशन कर किंवा ते जे तुला विचारतील, ते जे काही तुझ्याशी बोलतील त्याच्यावरती बोल, पण तुला त्रास होतोय किंवा तुला अटेन्शन मिळत नाही या गोष्टीचा त्रास होतोय हे बिलकुल त्यांना जाणवू देऊ नकोस. त्यांना डेफिनेटली ही गोष्ट जाणवतीये, त्यांना ही गोष्ट 100% डिस्टर्ब करतीये, बट स्टील तू तुझ्या बाजूने काहीच इनिशिएटिव्ह घ्यायचं नाही. तू तुझ्या बाळासोबत खेळणार आहेस, तुझ्या बाळासोबत गप्पा मारणार आहेस, मोठ्या मोठ्याने गाणे म्हणणार आहेस आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तू अभ्यास करणार आहेस. हे तुझं तुला सुरू ठेवायचं आहे. अँड then ती थोडी रिलॅक्स झाली अँड अगेन तिने छानपैकी स्वयंपाक केला. आणि दुष्काळात 13वा महिना की काय, दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे एक गेस्ट आले आणि त्या गेस्टसाठी जेवण बनवणं हे ते सगळं काम तिच्या पाठीमागे वाढलं. अर्थात आता तिचं फ्रस्ट्रेशन परत येणार ही गोष्ट 100% ठरलेली होती, पण I don't know how तिने ते कंट्रोल केलं आणि तिने बिलकुल चिडचिड न करता सगळ्यांसाठीचा स्वयंपाक वगैरे बनवला, सगळं छानसं केलं, त्या गेस्टना बाय बाय केलं आणि तरीसुद्धा रात्री ती नवऱ्याशी भांडली नाही आणि ती रात्री 11 वाजता झोपली आणि ती इतकी दमलेली होती, पण don't know how जे तिचं बाळ तिला 2-2.5 तासाला उठवायचं, त्या रात्री तिचं बाळ अशा पद्धतीने झोपलं की ते सकाळी 5 वाजता उठलं आणि ही सुद्धा सकाळी 5 वाजता उठली.
आणि ती परवा मला भेटली आणि म्हटली की तुम्ही मला 7 दिवसांसाठी सांगितलं, पण ॲक्च्युली 2 दिवसांमध्येच असं झालं की मागचे 10 महिने झाले जे मी झोपलेले नाही आहे, माझी झोपही व्यवस्थित झाली आहे आणि मला खूप रिलॅक्स पण वाटतंय आणि मला फारसं काही फरक नाही पडत आहे. म्हणजे जे मला असं यांनी मला का नाही विचारलं, मग यांचं माझ्याकडे लक्ष का नाही आहे, हे बाहेर गेले तर मग यांनी मला सांगितलं का नाही की कुठे गेलो, मी कुठे होतो, म्हणजे जी छोट्या छोट्या गोष्टी होत्या ज्याच्यामध्ये मला त्रास होत होता त्या गोष्टींवरून वादही नाही झाला आणि मला त्याचं काहीच फील नाही होत आहे. म्हणजे मला खूप रिलॅक्स फील होतं आहे. दुसरं मला सॅटिस्फाईड फील होतं आहे की माझा अभ्यास पण झाला आहे. आणि तिसरी गोष्ट, माझ्या मनात जो गिल्ट होता ना तो गिल्ट कम्प्लिटली गेला आहे की मी माझ्या बाळासाठी वेळ नाही देते, मी हसत हसत त्याला अटेंड करते. विशेष म्हणजे 2 दिवसात मी त्याच्यावरती बिलकुल चिडलेले नाही आहे. आणि मी तिला म्हटलं की हे आपल्याला 7 दिवसांसाठी करायचं आहे, कारण 2 दिवसांसाठी करणं हे ठीक आहे, पण तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवशी परत असे प्रसंग येणार आहेत ज्या वेळेला अगेन तुला फ्रस्ट्रेट व्हायला होईल, अगेन तुझा कंट्रोल स्वतःवरचं कुठेतरी सुटतोय असं तुला वाटेल, अगेन तू काहीतरी असं बोलशील, अशा पद्धतीने रिॲक्ट होशील की तुझ्या आणि नवऱ्याची भांडणं होतील किंवा बाळावरती तू रागराग करशील, त्यामुळे थोडंसं वेट कर. पण त्याच्यावरती तिने मला इतकं सुंदर उत्तर दिलं ना, ती म्हटली मॅम जर ही गोष्ट मी 2 दिवसांसाठी करू शकली आहे ना तर ही गोष्ट मी 2 महिन्यांसाठी सुद्धा करू शकेन. मला माहिती आहे पुढच्या 7 दिवसांमध्ये बऱ्याचदा अशी वेळ येईल की ज्यावेळेला मला फ्रस्ट्रेट व्हायला होईल, ज्यावेळेला मला खूप लो फील होईल, पण त्यावेळेला मी स्वतःला एकच गोष्ट सांगेन, तू 2 दिवस जर ही गोष्ट करू शकलीस तर तू ही गोष्ट आयुष्यभर करू शकतेस आणि मी स्वतःला सपोर्ट करेन आणि मी स्वतःसाठी तिथे उभी राहीन. अँड you know तिचा तो एक्सपिरियन्स ऐकून मला इतकं छान वाटलं की म्हणजे यार ही गोष्ट खरंच किती छान पद्धतीने काम करू शकते. ॲक्च्युली या सगळ्या गोष्टी मी माझ्या लाईफमध्ये पण अप्लाय करते, बट माझा जाम मोठा प्रॉब्लेम एक होतो की तो जो पॉईंट असतो ना, ज्या पॉईंटला तिला खूप फ्रस्ट्रेट व्हायला झालेला आणि ती माझ्याशी फोन करून बोलली आणि तिने परत रिलॅक्स झाली, म्हणजे त्यावेळेला कदाचित जर ती बोलली असती किंवा ती भांडली असती तर इतकं तिने कालपासून घेतलेली मेहनत सगळी वाया गेली असते. बऱ्याच वेळेला मी जेव्हा त्या पॉईंटला येऊन पोचते ना तर तिथं मला ते कंट्रोल करणं थोडंसं कठीण जातं. म्हणजे कुठल्याही सिच्युएशनमध्ये की मला लो फील व्हायला लागलं आणि मग त्याच्यातून ज्यावेळेला मला परत नाही नाही सुप्रिया तुला सगळं तू व्यवस्थित मॅनेज करू शकते, तू शांत राहायला पाहिजे, तर हे थोडंसं कुठेतरी ना कधी कधी असं होतं, प्रत्येक वेळी नाही, बट हां या गोष्टी जर दुसऱ्यांसाठी वर्क होतात तर या माझ्यासाठी 100% वर्क होतात, मला माहिती आहे, खूप वेळा झाल्यात.
आणि मग ते थोडंसं कुठेतरी एक जी कमतरता असते ना, ती भरून काढण्यासाठी जसं तिने फोन केला मला आणि बोलली की तिला छान वाटलं, तसं मी माझ्या दीदीला फोन करते अँड then मी लगेच रिलॅक्स होते. किंवा मग मी शिवतांडव ऐकते. शिवतांडव माझ्यासाठी जगातली बेस्ट मेडिसिन आहे. म्हणजे कुठल्याही मूडवरती, कुठल्याही आजारावरती, कुठल्याही त्रासावरती माझ्यासाठी बेस्ट उपाय आहे शिवतांडव आणि मी ते ऐकते. सो तुमच्यासाठी असा कुठला बेस्ट उपाय आहे का? तुम्ही असं काही ऐकता का? किंवा कुठली गोष्ट आहे जी केल्यानंतर तुम्हाला रिलॅक्स वाटतं, ते मला कमेंटमध्ये सांगा. जर नसेल तर ती गोष्ट फाइंड आउट करा, कुठली असू शकते हे तुम्ही मला सांगा. आणि जर तुम्हाला काहीच सुचत नसेल तरीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्यासाठी असे काही वेज घेऊन येईन की डेफिनेटली तुम्ही ज्यावेळेला खूप लो फील करत असाल किंवा ज्यावेळेला तुम्हाला असं वाटत असेल की यार नाही होत आता, हे का होतं माझ्या लाईफमध्ये आणि मी नाही आता रेडी या सगळ्या गोष्टींसाठी किंवा आता दिस is end, नाही होत याच्या पुढे, तर त्यावेळेला काय करायचं याच्यासाठी मी डेफिनेटली तुम्हाला हेल्प करण्याचा प्रयत्न करेन. हा एक एक्सपिरियन्स माझ्यासाठी इतका इम्पॉर्टंट होता, कारण जसं तो तिच्या लाईफमध्ये काहीतरी बदल घडवून आणणारा होता तसाच तो माझ्या लाईफमध्ये खूप मोठा बदल घडवून आणणारा होता. रिझन हे की तिच्यासारख्याच आणखी कितीतरी लोकांना मी हेल्प करू शकेन आणि ऑब्वियसली जर तो फरक त्यांच्या लाईफमध्ये पडत असेल तर डेफिनेटली त्याचा मला डेफिनेटली फायदा होणार आहे, कारण त्याच्यानंतर मिळणारं जे सॅटिस्फॅक्शन असतं, तो जो आनंद असतो ना, तो अमूल्य आहे. सो तुम्ही अशा कुठल्या प्रॉब्लेममधून जात असाल, तुम्ही या प्रॉब्लेमशी रिलेट करत असाल तर डेफिनेटली माझ्यासोबत कमेंटमध्ये शेअर करा. आणि तुम्हाला कुठल्या विषयांवरचे व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा मला सांगा. काही मॅनिफेस्टेशन टेक्निक्स जे मी स्वतः फॉलो केलेत आणि ज्याच्यामुळे माझ्या लाईफमध्ये खूप म्हणजे असा चेंज झाला आहे जो मॅजिकल आहे, तर ते काही टेक्निक्स मी तुमच्यासोबत शेअर करेन. ऑब्वियसली खूप जास्त टेक्निकॅलिटीमध्ये मी जात नाही की हे असं असं असंच असायला पाहिजे. मला असं वाटतं की जेवढ्या सिम्पल आणि नॉर्मल गोष्टी असतील तेवढ्या त्या जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला फॉलोही करता येतात आणि त्या वर्क पण करतात. सो डेफिनेटली त्याच्यावरती पण मी बोलेन. हे असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी, असेच अनुभव, रिअल लाईफ एक्सपिरियन्सेस तुमच्यासाठी मी घेऊन येत असते आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. त्यामुळे जर तुम्ही इथे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. आणि हा अनुभव, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.